मोदी या एका व्यक्तीचा किंवा नेत्याचा Wavelength पॅटर्न जो माझ्या मते शॉर्ट शॉर्ट लॉंग असावा, त्याच्यावर आपण नंतर बोलणार आहोत. हा पार्ट 2 आहे. निवडणुकांवर काय परिणाम होतो? जसं मी तुम्हाला म्हटलं की मतदान म्हणजे काय? मला एखादी गोष्ट तुमची पटली तर मी तुम्हाला शक्ती दिली, होकार दिला, म्हणजे मी तुम्हाला सपोर्ट केला इन एनी सेन्स, फायनान्स हे ते बरं कुठे जगामध्ये तुम्हाला लोकांना पटवून दिल्याशिवाय तुम्हाला यश मिळणारच नाही आहे कुठल्या बाबतीमध्ये. तुम्ही एकटे यशस्वी होऊ शकत नाही. एक तर तुम्हाला वातावरणाची शक्ती अनुकूल पाहिजे, मग ती दैवी शक्ती, पण तो वेगळा विषय झाला. पण व्यवहारामध्ये जर बघायचं झालं, you have to convince your ideas, आणि त्याच्यामध्ये तुमच्या वेवलेंथचा जो भाग आहे तो फार महत्त्वाचा आहे. आता बघा, 2009पर्यंत भाजप हा जितका शक्य तितका पुढे गेला, पण 9 ते 14 काय घडलं, तर एक फॅक्टर फार महत्त्वाचा ठरला, तो म्हणजे नरेंद्र मोदी. नरेंद्र मोदींनी संपूर्ण देशातलं वातावरण जे आहे ते त्याच्या भोवती फिरवलं आणि 14मध्ये लोकांनी ठरवलं, म्हणजे भाजपची जी 7 ते 10% मतं वाढलेली आहेत, ज्यामुळे त्यांना बहुमत मिळालं. त्याच्यात असं झालं की सॉरी, थोडं ॲडजस्टमेंट करायला लागलं मला, सॉरी. त्याच्यामध्ये असं झालं की त्यांना ती हे मिळतं. आता 2014 बघितलं आपण, 19 बघा, 19मध्ये त्यांच्या विरुद्ध नकारात्मक वातावरण होतं, ते सकारात्मक झालं. त्याच्यानंतर आता 24मध्ये खूप डिस्टॉर्टेड वातावरण आहे. किती लोक नरेंद्र मोदींना फेवर करतायत, किती लोक त्यांना पॉवर देत आहेत, हे आपल्याला आता अभ्यास करायचा आहे वेवलेंथच्या भाषेत, रेझोनन्सच्या भाषेत. आता रेझोनन्स म्हणजे काय, तर मी तुम्हाला सांगितलं की जेव्हा दोन गोष्टी नॅचरल फ्रिक्वेन्सी एक होते तेव्हा जी समगती तयार होते, that is called resonance process. Resonant leaders असतात, म्हणजे काही लोक पटकन त्यांना रेझोनंट होतात. बाळासाहेब ठाकरे, मी आता माझ्याकडे नोट्स मी काढलेले आहेत. बाळासाहेब ठाकरेंची जी Wavelength होती ना, ती फार अफलातून Wavelength होती. त्यांचं वैशिष्ट्य असं होतं की ते सत्तेच्या राजकारणात कधीच नव्हते, पण त्यांच्या जीवावर लोक मतदान करायचे. आणि बाळासाहेबांनी जर 1.5 लाख 2 लाख लोकांची सभा घेतली, प्रचंड मतं मिळायची. <coughs> सॉरी, <coughs> म्हणजे संपूर्ण देशामध्ये शिवसेना नसताना, त्याची निवडणुकीला लोक उभे राहिलेले नसताना बाळासाहेबांच्या वेवलेंथचा परिणाम देशभर व्हायचा.
एक काळ असा होता की शरद पवारने जो उमेदवार उभा केला, अगदी दगड उभा केला, त्याला शेंदूर फासला शरद पवारने की तो निवडून यायचा, कारण लोक शरद पवारच्या वेवलेंथशी रेझोनेट झाले होते. तर ही जी संघटना, शक्ती, वातावरण कोणाला अनुकूल होतंय, कोणाला अनुकूल होत नाही. आता ह्याच्यामध्ये एक गोष्ट आपल्याला ह्या विषयात, ह्या व्हिडिओत अशी बघायची आहे की नेत्यांच्या वेवलेंथचा परिणाम नेमका होतो कसा. तर पहिली गोष्ट म्हणजे जो कोणी नेता आहे ना, जो कोणी आहे, म्हणजे शरद पवार असतील, बाळासाहेब असतील किंवा राहुल गांधी, कोणी जे काय असतील, त्यांची स्वतःची Wavelength असते आणि ती जी Wavelength आहे ना, ते जेव्हा जातात कुठे पण, म्हणजे आत्ता आपण पहिल्यांदा काय बघतोय की त्यांच्या सभेचा परिणाम काय होतो, सभांचा परिणाम काय होतो. आपण नरेंद्र मोदीबद्दल बोलतोय लक्षात ठेवा, पण ते बोलताना अन्य काही उदाहरणं मी सोबत घेणार आहेत एक्सप्लेन करण्यासाठी. आणि आत्ता मी फक्त सभांचा उल्लेख करतो, म्हणजे रोड शो जिथे पब्लिक कॉन्टॅक्ट आला आहे मोदींच्या वेवलेंथचा लोकांची, तिथे काय होतं. मग सेकंड थर्ड पार्टमध्ये मी काय सांगेन तुम्हाला की मतदानात त्याचं रूपांतर कसं होतं. मग चौथ्या ह्याच्यात ते जिथे पण आहेत तिथून ते आपल्यावर परिणाम काय करतात आणि आपण त्यांच्यावर काय परिणाम करतो. लक्षात घ्या, हे टू वे इंटरॅक्शन आहे, rather it is multi directional, but will come back to that point. आणि मग ते पॉझिटिव्ह सांगतात आपल्याला गोष्टी की हाँ मैं ऐसा करूंगा, अच्छे दिन आने वाले हैं, देश तरक्की कर रहा है, 2047 में देश ट्रिलियन डॉलर का बनेगा, ये वो. तर त्यांच्या त्या Wavelength ट्रिगर करतात आपल्या ब्रेनमध्ये काही पार्ट्स आणि voter become positive thinking and then he share his vision to Modi. It happens with all the leaders. पण हे आपण मोदींच्या वेवलेंथचा अभ्यास करताना इतरांचा पण समजून घेतो आणि त्यानिमित्ताने आपण Wavelength समजून घेतोय, रेझोनान्स समजून घेतोय आणि ह्याचा आपल्या पण लाईफमध्ये फायदा होणार आहे. लोकांशी बोलताना आपला मुद्दा कोणाला पटला आहे, कोणाला पटला नाही आहे, का पटला नाही, व्यवहारात तुम्हाला याचा उपयोग आहे. तर ह्या नॉलेजचा सगळ्यांचा उपयोग आहे, राईट. तर आता बघा <clears throat> काय झालेलं आहे की इथे मी आता सांगतो तुम्हाला की गेल्या 22 वर्षामध्ये प्रचंड बदनामी, प्रचंड अपमान आणि प्रचंड यश हे कोणाला जर भोगावं लागलं असेल तर ते नरेंद्र मोदी. गुजरातच्या दंगलीनंतर त्यांना प्रचंड बदनामी, प्रचंड अपमान, विरोध झाला आणि तेवढंच यश त्यांना लोकांनी दिलं. तर हे एक फार मोठी गोष्ट आहे आपल्या अभ्यासातली. दुसरं असं आहे की नरेंद्र मोदींच्या वेवलेंथचं एक वैशिष्ट्य असं आहे ना की his wavelength create a field of resonance. आत्ता मी सभेबद्दल बोलतोय, आता मी परभणी, नांदेड ज्या ज्या सभा झाल्या, आता एकूण 83 सभा झाल्या त्यांच्या माझ्या रेकॉर्डप्रमाणे आणि आता चालू आहे सभा. महाराष्ट्रात 30-35च्या वरती सभा झालेल्या आहेत. तर या सभांचं मी जे बघितलं की काही ठिकाणी डिस्टर्बन्सेस आहेत, काही ठिकाणी त्यांची Wavelength परिणाम करत नाही आहे, काही ठिकाणी रेझोनन्स होत नाही लोकांचा.
आणि मग माझ्या असं लक्षात आलं की नरेंद्र मोदींच्या वेवलेंथचा एक सिंगल लिनियर पद्धतीने विचार करून चालणार नाही. तो मतदारसंघात कुठे परिणाम झाला, कोणत्या सभेवर परिणाम झाला, कुठे वातावरण बदललं, कुठे रेझोनान्स क्रिएट झाला, कुठे कार्यकर्ते, मतदार आणि मोदी हे तिन्ही एकत्र जोडले गेलेले आहेत. हां, मग हे राज्यवाईज बघावं लागेल आपल्याला. तर ह्याच्यावर माझा पहिला निष्कर्ष असा आहे की पश्चिम बंगालमध्ये त्यांच्या ज्या सभा आहेत ना, तिथे बघा त्यांना ना स्टीप शक्ती मिळते, डायरेक्ट शक्ती मिळते. म्हणजे तिथे भाजपचं नेटवर्क एवढं स्ट्रॉंग नाही आहे, पण तिथे ते लोक त्यांच्या विचारांशी रेझोनेट झालेले आहेत. तामिळनाडूमध्ये खूप सूक्ष्म परिणाम आहे, तो दिसत नाही आता, पण तो निकालात तुम्हाला दिसेल, आपण त्याच्यावर येणार आहोत. महाराष्ट्रामध्ये जे नकारात्मक वातावरण होतं ना पहिल्या आणि दुसऱ्या फेजमध्ये, तर 7 मेला तिसरी फेज येता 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 मोदींनी ते वातावरण बदललेलं आहे, त्याच्या वेवलेंथने बदललं आहे. आणि चौथी फेज आत्ताची झाली, त्याच्यात खूप अनुकूलता वाढली त्यांची मोदींच्या वेवलेंथमुळे, भाजपची आणि NDAची, म्हणजे महायुतीची. आणि आत्ता पाचवा फेज येता येता नरेंद्र मोदींच्या वेवलेंथचा एक डीप इम्पॅक्ट आपल्याला दिसायला लागलेला आहे. मी मागे म्हटल्याप्रमाणे नरेंद्र मोदींच्यामुळे, केवळ त्यांच्या वेवलेंथमुळे, रेझोनान्समुळे जो स्विंग वोटर आहे, जो फ्लोटिंग वोटर आहे, तो त्यांच्याशी रेझोनेट होतोय. आणि साधारण मला असं वाटतं की 7 ते 10% मतं, माझं आत्ताचं आकलन आहे पहिलं टप्प्यातलं, 7 ते 10% मतदार असा आहे की तो मोदींशी नकळत रेझोनेट होतोय, ते त्याला माहीत नाही. म्हणजे बऱ्याच आपल्याला एखादं गाणं आवडतं, एखादं पटतो माणूस, आपण त्याला ते सांगत नाही ना, बोलून दाखवत नाही, पण मान डोलवतो, रिस्पॉन्स देतो, त्या व्यक्तीचं नाव काढलं की आपण त्या भाषणाला, कार्यक्रमाला जातो. तर मोदींचा असा एक मतदार आहे की तो त्यांच्याशी रेझोनेट झालेला आहे आणि हा 7 to 10% आहे. आणि हा रेझोनेट झालेला जो आहे ना, तो यावेळेस चमत्कार करणार आहे. म्हणजे खरं तर भाजपला नकारात्मक वातावरण असताना, अँटी इन्कम्बन्सी असताना, अनेक फॅक्टर्स एकत्र आलेले असताना हा जो रेझोनन्सचा इफेक्ट आहे ना, समगती, आणि तो त्या मतदाराच्या नकळत झालेला आहे. त्याच्यामुळे पहिल्या दोन टप्प्यामध्ये जो मतदार रेझोनेट नव्हता तेवढा, म्हणजे हाय लेवल रेझोनन्स नव्हता, डॅम्पिंग होतं. डॅम्पिंग म्हणजे काय की रेझोनन्सच्या प्रक्रियेमध्ये ज्या डिस्टर्बन्स निर्माण होतो ना, distortion, that is called damping. डॅम्पिंगचा रेझोनन्सचा एक फॉर्म्युला पण आहे, पण कृपा करून गुगलवर करून घ्या, तुम्ही बघून घ्या. पण डॅम्पिंग कमी होत गेलं, विरोध कमी होत गेला, धीरे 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 मोदीशी लोक रेझोनेट होत गेले. तर हा पहिल्यापासून पाचवा टप्पा येईपर्यंत मी विश्लेषण करत आलो आहे. बघा आता एक 2014मध्ये जेव्हा मोदी वेव आली, मोदी वेव आली, खरं वेव इलेक्शन्स म्हणजे लाटेवर येणाऱ्या निवडणुका, हा एक वेगळा आणखी अभ्यासाचा विषय आहे. तर मोदींची लाट आहे, मोदींची लाट आहे, खरं ती मोदींची त्सुनामी होती. 2019मध्ये मोदींची लाट होती. आत्ता लोक असं म्हणतात की मोदींची लाट नाही. तर ह्याचं प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला आता देतोय.
की एखादी लाट म्हणजे काय? एक अशी लाट आहे समजा, बरोबर आहे, समुद्रातली लाट आहे पाण्याची, ठीक आहे. ती आली किनाऱ्यावर, आदळली, सुनामी आली, वेव आली आणि मग ती लाट संपली, गेली. तर आपण म्हणतो लाट संपली. पण माइंडमध्ये आणि त्या फिजिक्सच्या वर्ल्डमध्ये पण किंवा फिजिकल वर्ल्डमध्ये पण ते सरत नाही. तर ती लाट आहे ना, ती जर वीक असेल, कमजोर असेल, तर ती डिसिपेटेड होईल, म्हणजे ती विरून जाईल, बरोबर आहे. पण ती जर लाट खूप स्ट्रॉंग असेल तर ती ॲक्च्युअल रियालिटी चेंज करेल. आत्ता 2019मध्ये काय झालं माहिती का, मोदींची जी लाट आहे ना ती स्थिरावलेली आहे, it is settle. म्हणजे आता समजा तुम्हाला मी परत उदाहरण देतो की समुद्राची एक मोठी लाट आली, ठीक आहे, आणि त्या लाटेमुळे जमिनीतल्या भूगर्भाची पाण्याची पातळी वाढली, नदी नाल्यांना पूर आला वगैरे वगैरे वगैरे, किंवा पाऊस पडला वगैरे वगैरे, आपण ह्या पद्धतीने विचार करू शकतो. तर ह्याचा परिणाम असा झालेला आहे की ती लाट आता स्थिरावलेली आहे, म्हणजे त्या लाटेनी एक शक्ती दिलेली आहे आणि ती स्थिरावलेली आहे. त्यामुळे अंडरकरंट्स कळत नाही आहेत, लाट दिसत नाही आहे. काही लोक म्हणतात मोदींच्या विरुद्ध लाट आहे, पण ती पण दिसत नाही आहे. म्हणजे दिसत नाही म्हणजे नॉट डोळ्याला दिसत, ते जाणवत नाही आहे. आणि असं काही जरुरी नाही आहे की ते तुम्हाला सेन्स होईल. पण मी जो काही अभ्यास केला आहे, अँटी मोदी Wavelength आहेत, नकारात्मक आहे, अँटी इन्कम्बन्सी आहे, नो डाऊट. त्यांना विरोध खूप होतोय, नो डाऊट. त्यांना खूप सकारात्मक लोक आहेत, नो डाऊट. पण आत्ताची परिस्थिती खूप वेगळी आहे. आत्ता ना काय झालं माहिती का, की नरेंद्र मोदी जिथे जिथे जात आहेत सभेमध्ये, सभेमध्ये काय होतंय की त्यांचा जो फील्ड ऑफ रेझोनान्स आहे, त्यांच्यासोबतची एक रेझोनान्सची त्यांची शक्ती आहे, ती ते वातावरणामध्ये टाकतायत आणि त्याच्यातून लूप तयार होत आहेत. आणि ते लूप तयार झालेले जे लोक आहेत ते ॲक्टिवेट झाल्यानंतर ते इतरांना त्या लूपमध्ये आणतायत. त्यामुळे होतंय काय की समजा परभणीमध्ये त्यांनी एक सभा घेतली आहे, 50,000 लोक असतील, 30,000 जे काही लोक असतील, तर हे त्यांच्या एरिया ऑफ रेझोनान्समध्ये आले. मोदींच्या एरिया ऑफ रेझोनान्समध्ये आले, फील्ड ऑफ रेझोनान्समध्ये आल्यामुळे काय झालं की त्यांनी ती Wavelength ॲक्सेप्ट केली. सगळ्यांनी केली असेल असं नाही, बहुसंख्य लोकांनी केली. ती केल्यानंतर काय झालं की त्याच्यातून एक आणि त्यांचे कार्यकर्ते ते ॲक्टिवेट झाले आणि ज्या ज्या मतदारांशी ते रेझोनेट झाले त्यांनी इतरांना रेझोनेट केलेले नकळतपणे. ही नकळत प्रक्रिया चालते. अजून मी नॉन लोकल इफेक्ट जो आहे, दुरून होणार परिणाम, त्याच्यावर यायचंय मला. त्याच्यानंतर त्यांनी रोड शो केले. तुम्ही रोड शोमध्ये बघा की जो रिस्पॉन्स लेवल आहे लोकांचा, त्याची जे ॲक्टिवेशन होतात माइंडमध्ये, मेंदूमध्ये, त्यांची जी लेवल आहे ती रेझोनंट लेवल आहे. रेझोनंट फ्रिक्वेन्सी, रेझोनंट पॅटर्न म्हणतात त्याला. हां, त्याच्यानंतर आता बघा, मी आणखी एक तुम्हाला सांगतो की महाराष्ट्रामध्ये ना NDAची परिस्थिती म्हणजे महायुतीची परिस्थिती खूप वाईट होती सुरुवातीला. मी सुरुवातीला म्हटलं त्याप्रमाणे 10 ते 12 जागा खुद्द भाजपच्या 60 जागा तर धोक्यात होत्या. त्या मोदींच्या Wavelength धोक्याच्या बाहेर काढल्या. अजून मुंबई, ठाणे हा जो पॅटर्नमधल्या जागा आहेत अजून जी आहे 5 म्हणजे 20 मेची जी आहे त्याच्यात मोदींचा जो रेझोनन्स लेवल आहे तो वाढत चाललेला आहे. म्हणजे जी गती समगती आहे त्याची शक्तीशी रेझोनेट होणारा वर्ग वाढत चाललेला आहे. त्याच्यामुळे 20 मेच्या निवडणुका झाल्यानंतर आपल्याला अजून चांगलं विश्लेषण करता येईल की नेमकं आता कुठे कुठे काय काय परिणाम झाला आहे. आणि 20 मे ते 30 मेच्या दरम्यान मग मी तुम्हाला हे सांगू शकेन की या मतदारसंघात, या राज्यामध्ये मोदींच्या Wavelengthचा इतका रेझोनन्सचा असा परिणाम झाला आहे. आणि जर मला शक्य झालं आणि स्वामीजींची कृपा असेल तर मला आकडेवारी पण काढता येईल. इथपर्यंत मी पोहोचलेलो आहे की या मतदारसंघामध्ये एवढे मतदार मोदींशी रेझोनेट होऊन फिरले, मोदींच्या बाजूने गेले, असं मला सांगता येईल. ठीक आहे. म्हणजे त्यांनी वातावरण कसं बदललं, सकारात्मकता कशी आणली आणि त्यांना रेझोनेट होणारे मतदार किती निघाले, तर हे मला सांगता येईल. पण आत्ता मी तिथपर्यंत पोहोचलो आहे. ठीक आहे. तर आत्ता महाराष्ट्रामध्ये ज्या त्यांनी सभा घेतल्या ना, त्यांनी बघा त्याचा म्हणजे टोटल बघा मागच्या वेळेस त्यांना तो बघितलं 2014 पासून तुम्ही 5 ते 7 कोटी मतं, म्हणजे त्यांच्या एकूण 38 कोटी 35 कोटी मतांपैकी आत्ता मला असं वाटतं महाराष्ट्रात तुम्ही जर 5.5 कोटी मतदार धरले ना आणि त्यातल्या 70% 60% लोकांनी केलं मतदान, समजा 3 कोटी लोकांनी मतदान केलं असं धरूयात आपण. ह्याच्यात भाजपचे समजा 1 कोटी मतदार असतील, 1 कोटी 1.5 कोटी मतदार असतील आणि काही फ्लोटिंगमध्ये आहेत 50 1 लाख 25 1 लाख मतदार असतील समजा. तर यावेळेस ना एक 15 ते 20 लाख मतदार मोदींना रेझोनेट झालेले आहेत की जे नकारात्मक झाले होते किंवा ते फ्लोटिंगवर होते किंवा डिस्टॉर्टेड होते, ते कन्सॉलिडेट झालेले आहेत. हे दिसतंय मला आता पहिल्या टप्प्यामध्ये. इथपर्यंत मी महाराष्ट्राची आकडेवारी काढू शकलोय, अजून काही जागांचं शिल्लक आहे. आता बघा 1984 साली मी तुम्हाला एक थोडं मागे नेतोय, I am sorry for that. Indira Gandhi, टेलिव्हिजनची technology, राजीवचा चेहरा, एक मोठं वातावरण तयार झालं, काँग्रेसला 400 जागा मिळाल्या, बरोबर. तर एक प्रचंड इमोशनल रेझोनन्स, म्हणजे लोक इमोशनल रेझोनेट झाले. इंदिरा गांधी, गांधी फॅमिली, राजीव गांधी, देशभक्ती, हिंदुत्व तेव्हा नव्हता. भाजपच्या 2च जागा आल्या, वाजपेयी आणि अडवाणी, ते संध्याकाळी चित्रपट बाहेर निघून गेले. त्याच्या एक्झॅक्टली 30 वर्षात 2014मध्ये सुनामी आली नरेंद्र मोदींची. तर एक फरक बघा, 84मध्ये काँग्रेसला 400 जागा मिळाल्या, 89मध्ये राजीव गांधीच्या Wavelengthचा परिणाम कमी झाला, रेझोनन्स कमी झाला आणि 2 वर्षांनंतर राजीव गांधींची हत्या झाल्यामुळे काँग्रेसला सहानुभूती मिळाली आणि काँग्रेस कशीबशी सत्तेमध्ये आली. हे जे वातावरणातला जो बदल आहे ना, म्हणजे मी वातावरण हा शब्द खूप लोक वापरतात. आज कुठलंही वृत्तपत्र काढा, TV काढा, डिबेट काढा, हवा किसकी चल रही है, वातावरण ह्यांना अनुकूल नाही, हे शब्द लोक सगळे वापरतात. पण वातावरण म्हणजे काय, वातावरण कसं तयार होतं, कसं बिघडतं, क्षणाक्षणाला गोष्टी कशा घडत जातात, त्याच्यावर आपण खूप नोट्स मी काढलेले आहेत. आपण सांगत जाऊ, उदाहरण देत जाऊ. हे तुम्हाला मी आत्ता एक उदाहरण दिलं Wavelengthचं. आणि <clears throat> 89ला स्वामी विज्ञानानंदांनी लिहिलं होतं की राजीव गांधींच्या काही चुका नक्की झालेल्या आहेत, पण देशाला त्यांच्यासारखा नेता पाहिजे. आणि स्वामीजींचं नेहमी असं म्हणणं होतं की ज्याला शक्तीची गरज आहे त्याला शक्ती दिली पाहिजे. आणि ते म्हणाले की देशातलं सरकार जे आहे ते मिळजुळ यायला नाही पाहिजे, त्यापेक्षा हे असं आहे. ते काही समर्थक विरोधक नव्हते कोणाचे, पण त्यांनी त्याचं विश्लेषण केलं होतं आणि ते पुढे त्यांचं म्हणणं बरोबर ठरलं की एक नॅशनल इंटरेस्ट म्हणून why Rajiv Gandhi should have been elected in 89 also. पण ते बोफोर्स, बदनामी, मत्सर, वातावरण प्रतिकूलता, ते सगळं त्याचा मोठा स्फोट झाला आणि त्याचा परिणाम झाला, आपण तो पाहिला. आत्ता ना नरेंद्र मोदींच्याबद्दल ना सुप्त अप्रगट नाराजी आहे, पण त्याचा स्फोट झालेला दिसत नाही आहे. म्हणजे असं फार भूकंप, ज्वालामुखी असं नाही आहे. ही जी नाराजी आहे ना, ह्याला कन्वर्ट करण्यामध्ये मोदी बऱ्यापैकी सक्सेसफुल झालेले आहेत. आणि माझ्या मते आत्ता 40-60% प्रमाणात जुळवणूक झालेली आहे, देशाचं बोलायचं झालं तर. त्यामुळे NDA हे 250 आकडा पार करेल असं मला वाटतं. मी रेझोनान्शियल लेवलला बोलतो आहे, मी स्टॅटिस्टिकल लॉ प्रोबॅबिलिटी सर्वे हे नाही बोलत आहे. आत्ता देशामध्ये जर बघितलं ना तर 250 आकडा मोदींच्या Wavelengthमुळे होईल, तो पार होईल. आता येणाऱ्या निवडणुकीत अजून ज्या काही जागा बाकी आहेत त्या किती आहेत आणि आत्ता अगोदरच्या जागांचं विश्लेषण किती अचूकतेकडे जातो आपण बघूयात. पण माझ्या मते ते 250च्या पुढे गेलेले आहेत, बहुमताच्या जवळ यायला लागले आहेत. मोदींच्या Wavelengthचा सुरुवातीला जसं म्हटलं की महाराष्ट्रात परिणाम कमी होता, दक्षिणेमध्ये यावेळेस ना खूप विलक्षण परिणाम होणार आहे. म्हणजे ह्याच्यात काय झालं माहिती का, दक्षिणेमध्ये जगन रेड्डी, नायडू, तेलंगणामध्ये KCR राव, त्याच्यानंतर तामिळनाडूमध्ये DMK, IDMK हे इतके रेझोनेट झालेले आहेत मोदींशी. तर तुम्हाला आश्चर्य वाटेल की केरळमध्ये सुद्धा मला शशी थरूर पडतील असं वाटतं. काही जे समूह आहेत ना साऊथ इंडियातले, दक्षिण भारतात 130 जागा आहेत, मला असं वाटतं की केरळ, तामिळनाडू खरं इथे मतदान भाजपला होत नाही. कर्नाटकमध्ये त्यांची स्थिती बऱ्यापैकी ठीक आहे, पण मला असं वाटतं की 130 जागा आहेत ना, इथे काही जर मिरॅकल्स घडले आणि ते घडण्याच्या ह्याच्यावर आहेत असं मला म्हणणं, तर ते मोदींच्या वेळेचा परिणाम असेल.
म्हणजे त्यांच्या वेवलेंथला रेझोनेट झालेले लोक त्यांना मतदान करतील. ती का करते ते त्यांना म्हणजे कदाचित केरळमध्ये, कर्नाटकात, आंध्रामध्ये जी टेक्नोसॅव्ही जनरेशन आहे, म्हणजे मी नंतरच्या शिक्षणात येणार आहे की युवा पिढी कशी मतदान करते, महिला कशा मतदान करतायत, गरीब, मध्यमवर्गीय, ग्रामीण हे कसे रेझोनेट होतात वेगवेगळ्या गोष्टीमुळे. सॉरी, साऊथ मुंबईमध्ये, महाराष्ट्रात पण परिणाम आपण बघूयात. पण आता बघा, दक्षिण भारतामध्ये मोदींच्या म्हणजे not Hindutva, not BJP, not RSS, Narendra मोदीच्या वेवलेंथशी रेझोनेट झालेला वर्ग वाढलेला आहे. त्यामुळे एक निष्कर्ष मी तुम्हाला आत्ता सांगतो, दक्षिण भारतातला भाजपची ओव्हरऑल मतं किंवा त्यांच्या उमेदवारांची, सहकाऱ्यांची मतं एकंदरीत वाढणार आहेत. नंबर 2, काही ठिकाणी रेझोनान्स जर हायर लेवलला ॲम्प्लिफाय झाला असेल तर काही ठिकाणी मिरॅक्युलस रिझल्ट मिळतील आणि जागा मिळतील भाजपला, आणि काही ठिकाणी मिरॅकल्स होण्याची शक्यता आहे. तो मोदींच्या वेवलेंथचा परिणाम असेल. आता एक असं लक्षात घेतलं पाहिजे की एक आपण उदाहरण घेऊया की मोदी राहुल, मोदी राहुल असं खूप चाललं आहे आता देशात. तर मी मागे म्हटलं म्हणून की मोदींचं काय झालं माहिती का, ते पॉझिटिव्ह इमोशन अट्रॅक्टर आहेत आणि राहुलची Wavelength ही निगेटिव्ह होती खूप. म्हणजे निगेटिव्हली बोलायचं किंवा निगेटिव्ह इम्पॅक्ट करायचा किंवा आरोप टीका आपल्या बाजूने आपण काय मांडू शकतो, आपण काय शेअर करू शकतो, मी तुमच्या लाईफमध्ये काय बदल करू शकतो, अशा पद्धतीची मांडणी नव्हती राहुलची. आता राहुल तसं करायला लागलेलं आहे. पण आत्ता काय झालं माहिती का, की एकूण जेव्हा मोदी बोलतात तर लोकांच्या मनावर कॉन्फिडन्स, व्हिज्युअलायझेशन, होप, मोदींना बघणं, त्यांचं काम त्यांनी केलेलं, अकाउंटेबिलिटी मोदींची, ऑथॉरिटी. राहुल गांधींचा प्रॉब्लेम असा होतो की त्यांना ती ऑथॉरिटी नाही आहे, अकाउंटेबिलिटी नाही आहे आणि ऑथेंटिसिटी नाही आहे. कारण काय झालं की त्यांनी ते काम नाही केलं. म्हणजे त्यांनी एक त्यांच्या मतदारसंघात काम केलं आहे किंवा देशात काही काम केलं किंवा विरोधी पक्षनेता म्हणून काही काम केलं आहे. त्याच्यामुळे ती जी Wavelength ॲक्टिव्ह व्हायला पाहिजे समोरच्याची, ती फक्त बोलण्यामुळे, म्हणजे मी गरीब आहे, बेरोजगारीचा प्रॉब्लेम आहे, माझे प्रॉब्लेम्स आहेत, महिलांचे प्रश्न आहेत, तर माझे प्रॉब्लेम्स किंवा मोदींची नकारात्मकता किंवा मोदींबद्दलचा नाराजी याच्यामुळे लोक मला पॉझिटिव्ह होतील असं नाही. काँग्रेसचे 11 ते 12 कोटी मतदार आहेतच, काँग्रेसचं मतदान वाढेल, काही जागा कमी जास्त, आपण तो वेगळा विषय घेऊयात. पण मोदींच्या आणि राहुलच्या कंपॅरिझन जर केली वेवलेंथची, तर होतं काय की राहुल गांधी आत्ता लोकांना जे सांगतायत, जसं भारत जोडो यात्रामध्ये त्यांच्या वेवलेंथचा एक परिणाम व्हायला सुरुवात झाली होती, पण पुढे त्यांनी परत अँटी मोदी स्टँड घेतला. तर एका पर्सनला टार्गेट केल्यामुळे काय झालं की समोरच्या माणसाला मी सांगतोय की तुझी बेरोजगारी कमी होईल, 1 लाख रुपये महिन्याला मिळतील, महिलांना असं मिळेल, तसं मिळेल, आणि then I again criticising Modi. तर राहुलच्या वेवलेंथमध्ये जे डिस्टॉर्शन आहे, राहुल गांधींच्या वेवलेंथचा मी एक वेगळा आणखीन एक व्हिडिओ बनवतोय की तो कुठे परिणाम करेल आणि कुठे नाही करणार आणि किती प्रमाणात करेल. आणि इंदिरा गांधींना, राजीव गांधी आणि राहुल गांधी, म्हणजे मी असा त्या तिघांचा पण एक Wavelength स्टडी तुम्हाला सांगेन.
पण आता काय झालं माहिती का, की ह्याचा परिणाम असा झालेला आहे की तो कॉन्फिडन्स जनरेट होत नाही आहे, ते ॲक्टिवेट होत नाही आहे. राहुलचा जो फील्ड ऑफ रेझोनान्स आहे ना, तो खूप पुअर आहे. त्यामुळे त्यांच्या बोलण्या वागण्यामुळे डिस्टॉर्शन जास्त क्रिएट होतं, रेझोनान्स कमी क्रिएट होतो, डॅम्पिंग जास्त आहे, हाय लेवल डॅम्पिंग आहे. आता ते पुढे अजून अभ्यासाने, कष्टाने, त्यागाने किंवा जे काय पुढे होईल ते होईल. पण आत्ताची स्थिती अशी आहे ना की ॲज कम्पेअर टू जर बघितलं तुम्ही तर 80% रेझोनान्स मोदींचा, 20% पण राहुलचा नाही आहे. त्या मानानं शरद पवारांचं जास्त रेझोनान्स आहे. त्या मानाने तुम्ही जर बघितलं नितीश कुमार, आपण त्यांच्यावर पण येणार आहोत. जगन रेड्डी, कोणाला वातावरण अनुकूल आहे, कोणाला अनुकूल नाही आहे, कोणाची Wavelength जास्त डिस्टर्ब झालेली आहे. नरेंद्र मोदींची शक्ती खूप प्रचंड खर्च झाली आहे निवडणुकीत, प्रचंड शक्ती खर्च झाली आहे. आता तो एक मुद्दा आहे. एक आणखीन एक असं आहे ना की मोदी सभेमध्ये जेव्हा बोलतात ना, तर तेव्हा ते सिंक्रोनी तयार होते त्यांची, म्हणजे त्यांची Wavelength समोरच्याची Wavelength सिंक्रोनी होते, त्या सिंक्रोनीमध्ये शक्ती एकमेकांना देतात ते. तर ते आत्ता रोड शो का करतायत, जास्ती सभा का करतायत, डायलॉग का करतायत लोकांशी, त्याच्यामध्ये ना एक सिंक्रोनस इफेक्ट होतो, एक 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 सुरेख मेळ साधला जातो आहे. तर त्याच्यामुळे त्यांना जिथे जिथे मतदान कमी पडणं शक्य होतं ना, 25,000 50,000चा फरक, तो तिथे फरक त्यांच्या त्या वेवलेंथच्या सिंक्रोनीमध्ये बदललेला आहे. ठीक आहे. तर आत्ता मी इथपर्यंत आलेलो आहे दुसऱ्या पार्टमध्ये. मी सांगितलं की काही मतदारसंघ, राज्य, काही उदाहरणं तुम्हाला दिलेली आहेत. आता पुढच्या पार्टमध्ये मी तुम्हाला सांगेन, कारण भरपूर नोट्स आहेत आणि आपला सगळा विषय जो आहे तो Wavelength आहे. ठीक आहे. तर मी तुम्हाला Wavelength परिणामचं ह्याचे उदाहरणं देत जाईन. महाराष्ट्रामध्ये मोदींच्या Wavelengthचा परिणाम तिसऱ्या, चौथ्या, पाचव्या टप्प्यात दिसायला लागलेला आहे. त्यामुळे ही महाराष्ट्रातली जी निवडणूक आहे ना, ती महायुतीच्या दिशेने झुकलेली आहे. वातावरण त्यांना किती अनुकूल आहे याच्यावर पण आपण येणार आहोत. धन्यवाद. पाहत राहा भास्कर जोशी.